मित्रांनो चला, ही बोर पण खूप गोड आहे, खूप गोड लागतात या बोरीचे बोरं खायला. तर नक्कीच या सर्वांनी बोरं खायला. सध्या तर बोरं नाही आता, बार पण लागेल आहे तिला बार. तर अजून एक महिन्याना बोरं खायला येतात. तर खूप गोड बोरं आहे या बोरीचे, खायला खूप छान लागतात. आणि हे बघा कपाशी इकडं आहे, कपाशी पण खूप छान आहे मित्रांनो. कपाशी बघा इकडं. आणि येड्याबाबळीचं खूप प्रमाण प्रमाण जास्त आहे मित्रांनो, खूप येड्याबाबळी आहे आमच्याकडं. आणि ऊसात पण गवत खूप आहे. ट्रॅक्टरनं मशागत करतो आम्ही, पण मोठाला ऊस झाल्यामुळं मशागत करता आली नाही, त्याच्यामुळं खूप गवत मोठं झालं त्याच्यामध्ये बी. आणि ऊ ऊस पण खूप छान आहे. तर चला आता बघू पुढच्या भागामध्ये पुढचा ऊस. मित्रांनो ही बघा आता आमच्याकडे हे बटाईना वावर आहे आणि ही सोयाबीन थोडी सोयाबीन थोडी आम्ही लेट केलेली आहे. तर ही सोयाबीन खूप छोटी छोटी आहे आणि हा प्लॉट जवळपास तीन एकराचा आहे मित्रांनो आणि सर्व सोयाबीनच आहे. तर ही सोयाबीन पण खूप छान आहे, थोडीशी लेट पेरल्या गेलेली आहे, तर ही थोडीशी लेट निघेल. तर खूप छान आहे ही सोयाबीन पण. तर चला, आणि इकडं मक्का पण आहे बघा, मक्का पण खूप छान आहे, बघू शकता तुम्ही आमची मक्का बी. आणि हा आमचा शिवाचा रस्ता आहे मित्रांनो. आणि बघू शकता तुम्ही तिकडे ते बाबा गाईला गवत घेत आहे, आमचे सासरे बुवा आहे ते गवत घेतात. तर इकडे पण खूप येड्याबाबळी आहे मित्रांनो, खूप येड्याबाबळीचंच शेत आहे आमचं. पडीत पडलं की लगेच येड्याबाबळी बनायला सुरुवात होऊन जाते. आणि इथं पण खूप येड्याबाबळी होत्या पहिले, त्या काढल्या आणि आता मस्त सुपर की उपर मस्त सोयाबीन आलेली आहे मित्रांनो. तर तुम्ही नक्कीच बघू शकता आमची सोयाबीन पण. आणि पुढं आहे आता ऊस, परत दुसऱ्या प्लॉटमधला ऊस दाखवत आहे तुम्हाला. तर इकडे पण हे बघू शकता तुम्ही मक्का, मक्काला कणसं पण आले आहे मित्रांनो, खूप छान आहे मक्का पण. तर नक्कीच या तुम्ही बघायला आमची मक्का, ऊस, सोयाबीन, कपाशी. तर एकदम मस्त आहे.